नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जर तुम्हाला शेतात जाताना कोणी रस्ता अडवत असेल तर कायदेशीर पद्धतीने रस्ता कसा मिळवायचा हे आज आपण जाणून घेणार आहोत. शेती म्हटलं की छोटे मोठे भांडणे आलीच, त्यातील बहुतांश भांडणे शेतरस्त्यावरून होताना दिसून येतात. एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला शेतरस्ता असतो, त्याचा तोटा हा संबंधित शेतकऱ्याला होत असतो. शेतात जाण्यासाठी रस्ता न मिळाल्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होते. मग अशा वेळेस कायदेशीर पद्धतीने शेतरस्ता कसा मिळवायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. शेतरस्ता कायदा काय सांगतो? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये या कायद्याअंतर्गत संबंधित शेतकरी या शेतरस्ता अर्जासाठी अर्ज करू शकतो. यासाठी शेतकऱ्याला तहसील कार्यालयात लिखित स्वरूपात अर्ज करावा लागतो. शेतरस्त्यासाठी अर्ज कसा करावा? कायदेशीर पद्धतीने शेतरस्ता मिळवायचा संबंधित शेतकऱ्याला तहसील कार्यालयात जाऊन लेखी अर्ज करावा लागतो. या अर्जामध्ये कारणाची स्पष्टता द्यावी लागते. त्यानंतर अर्जाचा विषय काय आहे हे नमूद करावे. पुढे जाऊन मग अर्जात अर्जदाराचे नाव, गाव, तालुका, जिल्हा याची माहिती द्यावी. आपल्या शेतीचा तपशील द्यावा, जसे की किती शेती आहे, शेजारी कोण कोणाची शेती आहे, तसेच त्या शेतकऱ्याचे नाव आणि पत्ता याची माहिती द्यावी. आवश्यक कागदपत्रे, ज्या शेतजमिनीसाठी शेतरस्त्याची मागणी करत आहेत त्याचा नकाशा अर्जासोबत जोडावा. अर्जदाराचा जमीन सातबारा उतारा, शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांचे नाव, पत्ता आणि जमिनीचा तपशील देणे गरजेचे आहे. ज्या शेतजमिनीसाठी अर्ज करणार आहेत त्यावर कुठलाही वाद सुरू आहे का, असेल तर त्याची कायदेशीर प्रत अर्जाला जोडणे अनिवार्य असते. शेताची पडताळणी केली जाते. संबंधित शेतकऱ्याने अर्ज दाखल केल्यानंतर तहसीलदार शेजारच्या शेतकऱ्याला आपले म्हणणे मांडण्याची संधी देत असतात. तसेच अर्जदार शेतकऱ्याला खरंच शेतरस्त्याची गरज आहे की नाही याची प्रत्यक्षदर्शी जाऊन पाहणी होते. ही पाहणी झाली की मग तहसीलदार शेतरस्त्याची अर्जावर निर्णय घेतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते.